विष्णू सहस्त्रनामावलीचे गुप्त फायदे जे ऐकल्यावर तुम्ही आजपासूनच वाचायला सुरुवात कराल. दिव्य विष्णू सहस्त्रनामावली फायदे, योग्य वेळ आणि चमत्कारी परिणाम. श्री स्वामी समर्थ. दिव्य विष्णू सहस्त्रनाम. विष्णू सहस्त्रनामने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने, संकटे दूर पडतात. तर कधी वाचावे? प्रातःकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा नंतर, गुरुवारी व एकादशीच्या दिवशी. संकटकाळात, आजार, आर्थिक किंवा मानसिक त्रासात, उत्सव व पूजनाच्या दिवशी, सत्यनारायण, कार्तिक मास, वैकुंठ एकादशी. वाचन पद्धत. 1. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. 2. पूजाघरात आसन घ्या. 3. दीप लावा आणि भगवान विष्णूंची प्रतिमा किंवा शालग्राम समोर ठेवा. 4. शांतपणे विष्णू सहस्त्रनामावली वाचा. 5. शक्य असल्यास अर्थासह वाचन करा. चमत्कारी उपयोग व अनुभव. 1. दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. 2. नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम 6 महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते व इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच मुक्ती व भुक्ती दोन्ही प्राप्त होतात. 3. 1500 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णुयाग केल्याचे फळ मिळते, असे श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिले आहे. 4. एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूपुढे राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण, फक्त नृसिंह नको, तुपाचा दिवा व उदबत्ती लावून 12 पाठ 12 एकादशींना केले तर साक्षात भगवंतांचे दर्शन होते. 5. 40 दिवस रोज वेळे नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. 6. सहस्र तुळशीपत्रांनी सहस्त्रनामाने अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. 7. बालकृष्णांना तुळशी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणून घेतले तर त्याचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होतात. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होते. 8. वास्तुदोष जाण्यासाठी रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. सुरुवात बुधवारीच करावी आणि तुपाचा दिवा व उदबत्ती लावावीच. 9. बाहेरचा त्रास असेल किंवा संतती मतिमंद, गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ विष्णुसहस्त्रनामाचे पाठ ऐकावेत. 10. घरात कोणती व्याधीग्रस्त असेल तर विष्णुसहस्त्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती सुरक्षा कवच उभे राहते. 11. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते आणि त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. 12. रुद्रशाप विमोचन विधीऐवजी विष्णुसहस्त्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करा. 13. विष्णुसहस्त्रनामाच्या फलश्रुतीत म्हटले आहे, जो या स्तोत्राचे पठण करतो त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे. 14. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करत जो विष्णुसहस्त्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधील पापे हळूहळू नष्ट होतात. 15. शिवालयात किंवा तुलसीवनात बसून रोज विष्णुसहस्त्रनामाचे पाठ करणाऱ्यास कोट्यवधी गायी दान दिल्याचे फळ मिळते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो, असे चक्रपाणीचे वचन आहे. 16. अच्युत, अनंत, गोविंद या 3 नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. 17. कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडताना उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. मुख्य फायदे. 1. मनशांती व धैर्य, तणाव कमी, एकाग्रता वाढते. 2. सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, विचार दूर करून आत्मविश्वास वाढतो. 3. संकटकाळी संरक्षण, रोग, भीती, आर्थिक अडचणींमध्ये धैर्य येते. 4. ग्रहदोष व पितृदोष शांती, अडथळे दूर करून जीवनात प्रगती होते. 5. धन, आरोग्य व यश, घरात समृद्धी आणि कार्यसिद्धीस जाते. हे दिव्य चमत्कार ऐकून तुम्ही विष्णुसहस्त्रनामावली केल्याशिवाय राहू शकणार नाही. विष्णुसहस्त्रनामावलीचे असे गुप्त फायदे जे ऐकल्यावर तुम्ही आजपासूनच वाचायला सुरुवात कराल. श्री स्वामी समर्थ.